पुढची बातमी आता बीडमधून. संतोष देशमुखांच्या हत्येतील आरोपींच्या कबुलीत आणखीन एका कराडची एंट्री झालेली आहे. कोण आहे हा नवीन कराड, पाहूयात एक रिपोर्ट.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता आणखी एका कराडची एंट्री झाली आहे. आरोपी जयराम चाटे आणि महेश केदारच्या जबाबात हे नाव पुढे आलंय. सुग्रीव कराड असं या व्यक्तीचं नाव आहे आणि त्याच्या सांगण्यावरूनच सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचं जबाबात सांगितलंय. कोण आहे हा बीडचा नवा सुग्रीव कराड, पाहूया. सुग्रीव कराड हा केजचा रहिवासी असून धनंजय मुंडेंसाठी काम करायचा. आई केजची पंचायत समिती सदस्य असून पत्नी नगरसेविका आहे. मारहाण, खून, दरोडा असे गंभीर गुन्ह्यांची नोंद सुग्रीव कराडच्या नावावर आहे. बजरंग सोनवणेंच्या मुलीविरोधात सुग्रीवच्या बायकोनं निवडणूक लढवली होती. सुग्रीव कराड आणि सुदर्शन घुलेमध्ये वर्चस्वाची लढाई असल्याचं बोललं जातं. सुग्रीवच्या सांगण्यावरूनच सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचा महेश केदार आणि जयराम चाटेनं आपल्या जबाबात सांगितलंय. त्यामुळे आता हा सुग्रीव कराड आणि वाल्मिक कराडमध्ये काही कनेक्शन आहे का आणि तसंच सुग्रीवचा संतोष देशमुखांच्या हत्येशी काही संबंध आहे का याकडे लक्ष लागलं.